शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माणगाव येथे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार, खासदार सुनील तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री नामदार अदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीमती गीता दत्तात्रय तटकरे नर्सिंग कॉलेजचा उद्घाटन सोहळा तसेच ॲडव्होकेट राजीव साबळे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश सोहळा हर्षोल्हासात संपन्न झाला. यावेळी नामदार अजित पवार पुढे म्हणाले की गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याचे काम महायुती सरकार करीत आहे. मुंबई गोवा महामार्गाचे रखडलेल्या कामाची पूर्तता होण्यासाठी नितीन गडकरी यांच्या समवेत अनेक वेळा चर्चा केली आहे. माणगावातील वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी पर्यायी रस्ते सुचवले आहेत. येत्या सोमवारी याबाबत तातडीने निर्णय घेतला जाईल. माणगाव तालुक्यातील रस्त्यांसाठी एकूण सुमारे पंचवीस कोटी निधीची आवश्यकता आहे. ते लवकरच मंजूर करण्यात येतील. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही काम करत आहोत. माणगाव शहरातील विकास कामांची पूर्तता करण्यासाठी राजीव साबळे प्रयत्न करीत आहेत. आम्ही त्यांच्यासोबत आहोत. ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्या पक्षप्रवेशाने रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळ मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आल्याने ॲडव्होकेट राजीव साबळे यांना कधीच पश्चाताप होणार नाही. राष्ट्रीय काँग्रेस पक्षात योग्य तो मान सन्मान त्यांचा राखला जाईल. कोणावरही अन्याय होणार नाही. तुमचं महत्त्व अबाधित राहील. तसेच माणगाव येथील पवित्र भूमीत माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाची इमारत उभी झाली आणि त्याचे उद्घाटन करण्याचे भाग्य मला मिळाले. येथे शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिकाधिक ज्ञान कसे मिळेल ते पाहावे. या नर्सिंग कॉलेजला खासदार सुनील तटकरे यांच्या आईचे नाव दिले असून त्यांच्या आईच्या नावाला साजेसे काम येथून होईल असा विश्वास नामदार अजित पवार यांनी व्यक्त केला. औद्योगिक कारणामुळे येथील रोजगार वाढीस चालना मिळणार आहे. जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे याकरिता वेळोवेळी शिक्षणाची दालने उभी केली जात आहेत. जिल्ह्यात शिक्षण आणि आरोग्य सुविधांसाठी लागणाऱ्या बाबींसाठी शासनाकडून निधी उपलब्ध करून दिला जाईल. राजीव साबळे हे कायमस्वरूपी राष्ट्रवादी पक्षातच राहून जनतेचे प्रश्न सोडविणार आहेत. त्यांच्यावर राष्ट्रवादी पक्ष मोठी जबाबदारी देणार आहे. त्यांनी सुचवलेली सर्व विकास कामे टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्यात येतील. हा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे आश्वासन यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी दिले. या कार्यक्रमाला आमदार अनिकेत तटकरे, उपाध्यक्ष मधुकर पाटील, सरचिटणीस हनुमंत जगताप, जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, कार्याध्यक्ष सुभाष केकाने, अल्पसंख्याक नेते मस्ताक अंतुले, उपाध्यक्ष भास्कर विचारे, बाबूशेठ खानविलकर, महाड माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप, महिला अध्यक्ष उमा मुंडे, युवक अध्यक्ष शादाब गैबी, माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव, नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे, उपनगराध्यक्ष हर्षदा सोंडकर, तालुका अध्यक्ष संगीता बक्कम, तालुका अध्यक्ष काका नवगणे, शहराध्यक्ष नितीन वाढवळ, माजी नगराध्यक्ष योगिता चव्हाण, नगरसेवक कपिल गायकवाड, प्रशांत साबळे, राजेश मेहता, सचिन बोंबले, सुनील पवार, नंदिनी बामगुडे, डॉक्टर गौतम राऊत, ज्येष्ठ समाजसेवक नरेंद्र गायकवाड, कृष्णाबाई मेहता, डॉक्टर बाबासाहेब पाटणकर, अरुण पवार, दिनेश रातवडकर, नितीन बामगुडे, रवींद्र मोरे, उणेगाव माजी सरपंच Rajendra Shelke, D M Jadhav sir, Ubhare sir तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी ॲडव्होकेट राजीव साबळे समर्थक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याची आज खऱ्या अर्थाने राज्याला गरज आहे. तुम्ही बघता, अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या चॅनलमध्ये काय चर्चा होत असते, अनेक विकासाचे प्रश्न या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथराव शिंदे असतील, मी असतील, आदिती आदिती तटकरे असतील, आम्ही सगळेजण मंत्रिमंडळातले सहकारी त्या योजना पूर्ण कशा करता येतील, आमच्या लाडक्या बहिणींना आपल्याला कशा पद्धतीनं मदत करता येईल, आपल्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना कशा पद्धतीनं आपल्याला विजेमध्ये सवलत देता येईल, गोरगरिबांच्या मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण मिळण्याच्या करता कोणत्या कोणत्या केंद्रातल्या राज्यातल्या योजनेचा फायदा त्या गरीब माणसाच्या कुटुंबाला आपल्याला देता येईल, हा सतत प्रयत्न देशात नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार काम करत आहे. राज्यामध्ये आम्ही लोक काम करतोय आणि त्यावेळेस अशा पद्धतीनं चव्हाण साहेबांचं भेटीचं राजकारण करत असताना राजीवजी साबळे यांच्यासारखे एक जीवाभावाचे सहकारी, एक ताकदीचे सहकारी हे पक्षामध्ये आले, त्यांचे असंख्य कार्यकर्ते आले. त्याच्यातून राष्ट्रवादी काँग्रेसमय वातावरण कोकणच्या परिसरामध्ये व्हायला मदत होत असते. आणि त्याच्यामुळे त्या चांगल्या कार्यक्रमाच्यामुळं मी आज आवर्जून आपल्या परिसरामध्ये आलो आणि अतिशय आपलेपणाने तुम्ही आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देखील देतो. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार देखील मानतो. मित्रांनो, पहिला कार्यक्रम ज्या संस्थेचे अध्यक्ष
रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे.